राम राम मंडळी. दोन चमचा धना, आठ दहा काश्मीरी मिरच्या आणि पाच त्रिफळा पाणीमा भिजाडात. अर्ध ओलं नारळना काप कर लिधात, एक कांदा, पंधरा लसूणना पाकळ्या, दीड इंच आलं, सगळं हाई मिक्सरना भांडामा टाकी देवानं. कोथिंबीर टाकानी, पाणी टाकीसन वाटण तयार करानं. अर्धा किलो बांगडा मच्छीना तुकडा होता, स्वच्छ धुईसन त्याले हळद, मीठ आणि कोकम आगळ टाकानं दोन चमचा. ते सगळं लाईसन ठी देवानं. गॅसवर कढई ठेवानी, चार पळी तेल टाकानं, एक बारीक कापेल कांदा परताई लेवानं, वाटण टाकीसन परतावानं चांगलं. याना माते एक चमचा पिवळी मिरची पावडर किंवा लाल मिरची पावडर टाकू शकतस. दीड दोन चमचा मालवणी मसाला नाही तर मच्छी करी मसाला टाकाना आणि मस्त मिक्स करानं. पाणी टाकाना ना दीड ग्लास पाणी, चवपुरतं मीठ आणि आमसूल टाकी लेवाना चार पाच आणि मस्त उकाळी लेवानी हाई फिश करी. आणि आता उकळी उनी का चांगली आहे ना, मा मासाना तुकडा टाकी लेवाना आणि बारीक कापेल कोथिंबीर टाकानी आठ दहा मिनटं चांगलं शिजाड लेवानं. बांगडा फिश करी तयार शे. मग कशी वाटणी रेसिपी तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भातसोबत खाई लेवानी. चला मग भेटूत नंतर.